सध्या छोट्या पडद्यावर बालकलाकारांचा बोलबाला आहे. याआधीही स्वामिनी, बाळूमामासारख्या अनेक मालिका या बालकलाकारांनी आपल्या अभिनय कौशल्यावर गाजवल्यात. तर आज बालदिनानिमित्त सध्या सोशल मीडियावर सर्वात चर्चेत असलेल्या बालकलाकारांवर एक नजर टाकूयात. परी. माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेतील छोट्याशा परीनं अल्पावधीतच प्रेक्षकांना आपलंसं केलंय. परीची भूमिका बालकलाकार मायरा वायकुळ साकारते. मायराच्या निरागस आणि गोड अभिनयाचं कौतुक सोशल मीडियावर कायमच होत असतं. मायरा ही स्वतः सोशल मीडिया स्टार असून तिचे इंस्टाग्राम तसेच यूट्यूबवर देखील लाखो फॉलोअर्स आहेत. कार्तिकी. रंग माझा वेगळा मालिकेतील दीपाची मुलगी कार्तिकीची भूमिका बालकलाकार साईशा भोईर साकारते. साईशा सोशल मीडियावर प्रचंड लोकप्रिय आहे. तिचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालताना दिसून येतात.
चल उठ साईशा, दहा वाजले. ही अशी नाही. मम्मा, काय आहे यार, झोपू दे ना. देवा, काय करू मी हिचं? अगं साईशा, उठ.
दीपिका. रंग माझा वेगळा या मालिकेतील दीपाची दुसरी मुलगी दीपिकाची भूमिका बालकलाकार स्पृहा दळी साकारते. दीपिका आणि कार्तिकी या बहिणींच्या जोडीचा सोशल मीडियावर बराच गवगवा असतो. या दोन्ही चिमुरड्या या शोची जान आहेत. स्वरा. सारेगमप लिटिल चॅम्प्स मधील सर्व छोटे चॅम्प्स आपल्या गोड आवाजानं सर्वांनाच थिरकायला भाग पाडतात, पण यातील स्वराची स्वारी सगळ्यांनाच भारी असवते. स्वरा आणि मायराने मिळून झी अवॉर्ड शोचं अँकरिंग देखील केलं होतं. दत्ता कासगार. फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतील शुभमच्या दुकानावर काम करणारा लहाना सुद्धा सोशल मीडियावर प्रसिद्ध आहे. लहानाची भूमिका बालकलाकार दत्ता कासगार साकारतोय.
आबन राय बाबू.
तुला आपण शंकरपाळ्या.
काय बोललीस? एका चापटीत खाली पाडीन, दुसरी लागू बी देणार नाही.
शंकरपाळ्या.
परत बोलली तर पार्टी देईन तुला.
पाटी लगेच पाटी.
करंजा.
तर मग यापैकी तुमचा आवडता बालकलाकार कोणता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याशिवाय हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या Lokmat Filmy चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल.